नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि रोहित चव्हाण सरांचं सुद्धा खूप खूप स्वागत. हसताय ना हसायलाच पाहिजे हा नवीन शो कलर्स मराठीवरती आलेला आहे. अं, त्याचं फर्स्ट एपिसोड वगैरे टेलिकास्ट झालेलाच आहे. परंतु रोहित, अं, एक पॅरलल तुझ्या कामामध्ये जे सातत्य दिसतंय आम्हाला, म्हणजे अं, यापूर्वीचे कार्यक्रम असतील किंवा यापूर्वीचं तुझं काम असेल, तुझ्या कामामध्ये सातत्य आहे, पण ते सातत्य एक सिमिलर जात आहे. त्याविषयी तू कधी विचार करतोस का, कधी मनन चिंतन करतोस का?
हा, म्हणजे काहीतरी वेगळं करण्याची अपेक्षा असते किंवा इच्छा असते खूप, आणि ते हळूहळू का होईना मी करत राहीन.
हम्म, हम्म.
जसं काम मिळेल असं त्यात काहीतरी बदल करण्याचा प्रयत्न करतोय.
हम्म. एक्झॅक्टली.
सुरू आहे, प्रयत्न सुरू आहेत.
नाही, मग हा प्रश्न विचारायचं कारण काय सांगतो, कारण आतापर्यंत जेवढं आम्ही तुला बघितलेलं आहे त्याच्यामध्ये जरी विनोद जरी असला त्याच्यामध्ये काही वेगळ्या गोष्टी तुझ्याकडून येतात, सातत्याने नवीन गोष्टी दिसतात. असेल काही वाट्याला काम तसं येत नसेल म्हणून त्या सिमिलर होत असतील, परंतु या निमित्ताने या निमित्ताने कुठले कॅरेक्टर्स इथे प्रेझेंट करायला मिळणार आहेत किंवा कुठल्या वेगळ्या पद्धतीचं इथे सादरीकरण करायला मिळणार आहे, काय आहेत गोष्टी?
होईल आता हळूहळू. आता इथं जे सेगमेंट आहेत त्यामध्ये असं काहीतरी आधी जे करत होतो त्याच्यापेक्षा वेगळं वेगळं यायला लागलंय.
हम्म, हम्म.
आणि आता हळूहळू आमच्यामध्ये जे आम्हाला कॅरेक्टर मिळतात त्यामध्ये पण आता थोडं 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 हळूहळू वेगवेगळं काहीतरी करायला मिळतंय मला.
हम्म, हम्म.
आणि आता तर सुरुवात आहे नुकतीच, त्यामुळे हळूहळू हळू नक्कीच तुम्हाला वेगळं पण बघायला मिळेल तुम्हाला.
निश्चितच निश्चितच. तुझे तुम म्हणजे तुम्ही सगळे सगळे आहात ना, निलेश आहे किंवा ब- आपले भाऊ कदम सर आहेत किंवा स्नेहल आहे, ह्या ऑलरेडी तुम्ही एकत्र काम केलेलं, तुमच्यामध्ये एक चांगली भट्टी नातं जमलेलं आहे, त्याच्यामुळे काही गोष्टी सोप्या होऊन जातात. पण आता काही नवीन गोष्टी किंवा नवीन कॅरेक्टर सुद्धा इथे दिसणार आहेत, नवीन कलाकार इथे आम्हाला रंगमंचावरती तुम्ही एकत्र काम करून दिसणार, सो त्यांच्यासोबत जुळवून घेण्यासाठीचा काय अट्टहास आहे?
आता बाकी तुम्ही म्हणला तसं भाऊ स्नेहल असेल, आधी आम्ही काम केले एका शोला, पण आता हसताय ना हसायलाच पाहिजे हे सुरू झालंय. आणि आता आमच्या मोठा कलाकार म्हणजे आमचा ओंकार ऍड झालाय. ओंकारचं नेमकं काय कळत नाही, एकतर कधी पंच मारेल काय काय सांगता येत नाही, पण हळूहळू प्रॅक्टिसलाच आम्हाला तो सांभाळून सांभाळून घेतो.
म्हणजे ओके,
म्हणजे आम्ही एकमेकांना सांगत असतो की असं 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 वेगळं काहीतरी, त्यामुळं हळूहळू हळूहळू कळायला लागलंय ते. त्यामुळं हळूहळू आमचं पण बॉन्डिंग तयार होईल आणि काहीतरी छान होईल असं.
निश्चितच ना, मी ओंकारवरती येणारच होतो. असं की आता ओंकारचं एक अ, काय म्हणतो त्याला की आपण सगळं अख्खा महाराष्ट्र त्याला ओळखतोय किंवा त्याला खूप छान प्रसिद्धी मिळाली, प्रकाश झोतात तो आला. तुझ्याही बाबतीत तसं झालेलं आहे अ, चला हौदाच्या निमित्ताने.
आता एकाच शो मध्ये अशा पद्धतीचे दोन काम, दोन व्यक्ती काम करणं, ती चढाओढ जी असते ना, माहितीये ना की टीआरपी आहे किंवा लोक कसे बघतात किंवा काय, किंवा आपल्यातच एक छोटीशी का असेना पण कॉम्पिटिशन असते. सो हे ह्या सगळ्या गोष्टी होतात का? नो- ही नोकझोक होते का?
हा, म्हणजे ते ते करावंच लागतं.
हा.
त्याशिवाय असं हा जो शो आहे ते एक टीम वर्क आहे ना, आणि ते माझं काम व्यवस्थित करायचं, छान करायचं, तो तसा करतोय ना, मग माझं काम निदान त्याच्या जवळपास तरी पोहोचेल यासाठी आम्ही प्रयत्न करत राहतो.
हा, डेफिनेटली.
आणि ते होतंय तसं हळूहळू हळूहळू होतंय तसं. म्हणजे ते दडपण, आपलं काम चांगलं व्हायला पाहिजे हे पण दडपण असतंय, सगळं दडपण असतं, पण त्यामुळं काहीतरी छान बघायला मिळतं.
निश्चित. डेफिनेटली. हसताय ना हसायलाच पाहिजे. हसता तर तुम्ही तर हसवताय अख्ख्या महाराष्ट्राला, पण स्वतःच्या आयुष्यात अ, हे किती महत्वाचं आहे, हसताय ना हसायलाच पाहिजे एक कलाकार म्हणून.
नाही, खरंच हसण्यामुळे आयुष्य वाढतं म्हणतात, तसंच लोकांचं आयुष्य वाढवण्याचा थोडाफार आम्ही प्रयत्न करत असतो, पण स्वतः पण हसलं पाहिजे. कधी शांत बसायचं नाही, एकतर काय ना काहीतरी एकटं असलं तरी चालू असतं माझं तरी.
हा.
त्यामुळे मी असं नाराज होऊन कधी बसत नाही, काही असेल तरी.
हम्म.
आपलं जर काही टेन्शन असेल तर ते सगळं विसरायचं आणि आपलं हसण्यात काहीतरी बोलून घरात जरी असेल तरी हसतं खेळतं वातावरण राहिलं पाहिजे. त्यामुळं छान होतं सगळं, छान दिवस जातो.
आपण नव्या कलाकारांविषयी तर बोललोच, पण जुन्या आपले जे काही कलाकार आहेत, म्हणजे कुशल असेल किंवा सागर असेल, या लोकांसोबत सुद्धा खूप छान बॉन्डिंग होतं तुमचं.
हो,
ते आता इथे दिसणार नाहीयेत, त्यांना किती मिस करताय?
त्यांना पण मिस करतोच खरं, कारण एक बॉन्डिंग होतं. पण आता काय असेल ते त्यामुळे इकडे नाही येत ते, पण त्यांना मिस करतो मी.
डेफिनेटली त्यांचं खूप छान काम चालू आहे, हिंदीतही ते उत्तमरित्या काम करतायत. तुला नाही ऑफर आली का हिंदीमधून? का आली किंवा ती निकारली?
नाही, लगेच आमचं हे सुरू झालं, आमचं लगेच हे सुरू झालं, त्यामुळे इकडे जॉईन झालो मी.
हा. हा, म्हणजे ऑफर आली होती हिंदीमध्ये?
नाही, ऑफर नव्हती आली मला, पण लागोपाठ हे ते झालं की हे सुरूच झालं, त्यामुळं नाही काय वाटत मला थोडं.
हा. डेफिनेटली. मग नवीन आता काय येणार आहे का मालिका ह्यासोबत? एक आता कॉमेडी शो आहे, मध्यंतरी तू मालिका वगैरे पण केलेला आहे, सो आता काही नवीन मालिका वगैरे काय आहे का किंवा वेब सिरीज, फिल्म वगैरे?
नाही, अजून तर काय नाही, पण फिल्म आहेत आती हातात.
ओके, निश्चितच. पण आम्हाला त्याची खूप उत्सुकता आहे. पहिला प्रश्न माझा होता की सातत्याने तू दिसतोयस, परंतु त्यात वेगळंपणही आम्हाला अपेक्षित आहे, कारण तुझ्याकडून किंवा तुमच्यासारख्या कलाकारांकडून आम्ही ते अपेक्षा ठेवू शकतो आणि प्रेक्षकांच्याही त्याच बहुतेक अशा अपेक्षा लागून राहणार आहेत. या हसताय ना हसायलाच पाहिजेच्या निमित्ताने तुम्हाला वेगळा रोहित तर निश्चित बघायला मिळेलच, परंतु या निमित्ताने तुझ्याशी बोलता आलं, बऱ्याच काही गोष्टी जाणून घेता आल्या आणि या शो साठी आणि तुझ्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
So much.
नक्की बघत राहा, हसताय ना हसायलाच पाहिजे.
निश्चित, thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.